नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो बघा, तुमची जी काही जिल्हा न्यायालयाची लिपिक पदाची मुलाखत झालेली आहे आणि यानंतर आता तुमचा निकाल लागणार आहे. परंतु निकाल लागण्यापूर्वी काही गोष्टी तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे की तुमचं जे सिलेक्शन होणार आहे ते सिलेक्शन नेमकं कशा पद्धतीने होणार आहे. कारण ज्या काही याद्या तुमच्या लागलेल्या होत्या मुलाखतीला, ज्या वेळेला तुमचं नाव लागलेलं होतं, तर त्या नावांची लिस्ट बऱ्याच मुलांच्या मनामध्ये शंका आहेत, तर त्या शंकांचं निरसन आपण या ठिकाणी करणार आहे. म्हणून या ठिकाणी स्क्रीनवरती जे तुम्हाला प्रश्न दिसत असतील की तुमची निवड कशा पद्धतीने होणार, बघा तुमची निवड कशी होणार किंवा कोणाची निवड होण्याची शक्यता जास्त आहे आणि निकाल केव्हा लागेल, असे बऱ्याच विद्यार्थ्यांचे या ठिकाणी प्रश्न आहेत. मग पहिल्यांदा या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आपण बघूया की तुमची निवड कशी होणार. यासाठी तुम्हाला कोर्ट क्लर्कची जी एक्झाम झालेली आहे त्याची प्रोसेस तुम्हाला या ठिकाणी माहीत आहे. बघा कशा पद्धतीने प्रोसेस होती. तर या ठिकाणी जी काही तुमची चाळणी परीक्षा झाली, म्हणजे जी ऑनलाईन परीक्षा झाली, ती ऑनलाईन परीक्षा एकूण किती गुणांची होती, तर ती 40 गुणांची होती आणि तुम्हाला प्रति प्रश्न कसा होता, 1 गुण होता. याच्यासाठी कोणतंही निगेटिव्ह मार्किंग नव्हतं. मग याच्यानंतर काय झालं, जेवढ्या काही जागा होत्या त्या जागांच्या 7 पट मुलांची संख्या पुढील परीक्षेसाठी या ठिकाणी निवडण्यात आलेली होती. म्हणजे पुढील परीक्षेसाठी म्हणजे काय, की ज्या वेळेला तुमची लेखी परीक्षा झाली आणि लेखी परीक्षा झाल्यानंतर मग जेवढ्या काही तुमच्या जागा होत्या, जेवढ्या जागा होत्या त्या जागेच्या गुणिले 7 पट विद्यार्थी या ठिकाणी पुढील प्रोसेससाठी काय करण्यात आलेल्या होत्या, घेण्यात आलेल्या होत्या. म्हणजे ही पुढील प्रोसेस कोणती, तर पुढील प्रोसेस बघा, त्याच्यामध्ये काय होतं की मराठी टायपिंग टेस्ट होती, मराठी टायपिंग टेस्ट. आणि या मराठी टायपिंग टेस्टसाठी जर तुम्ही बघितले तर तुम्हाला काय करायचं होतं की 300 शब्द या ठिकाणी 10 मिनिटांमध्ये कंप्लीट करायचे होते. म्हणजे 300 शब्दाचा एक पॅसेज तुम्हाला दिलेला होता आणि तो 10 मिनिटात कंप्लीट करायचा होता आणि तो एकूण किती गुणांचा होता, 20 गुणांचा होता. परंतु तुम्हाला 5 चुकांच्यासाठी 1 गुण यामध्ये काय करण्यात आलेला होता, कमी करण्यात आलेला होता. म्हणजे या ठिकाणी निगेटिव्ह सिस्टीम होती. चाळणी परीक्षेला तुम्हाला अजिबात निगेटिव्ह मार्किंगची सिस्टीम नव्हती, परंतु या ठिकाणी मात्र काय होतं, तुमची निगेटिव्ह सिस्टीम होती. आता काही विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थ्यांची मुलाखत झालेली आहे ती मुलं काय झालेली आहेत, या प्रोसेसमधून गेलेली आहेत, त्यांना हे माहीत आहे. मग इथं जे विद्यार्थी पास झालेले आहेत त्यांची जी यादी काय लागलेली आहे, पुढच्या इंग्रजी टायपिंगसाठी लागलेली आहे. आणि सेम प्रोसेस सुद्धा कशी होती, इंग्रजी टायपिंगसाठी होती, परंतु इंग्रजी टायपिंगसाठी या ठिकाणी तुम्हाला 400 शब्द होते आणि कालावधी तुम्हाला तेवढाच होता, गुण सुद्धा तुम्हाला तेवढेच होते. अशा पद्धतीनं 3 प्रोसेस तुमच्या झालेल्या आहेत. कोणकोणत्या बघा, कोणकोणत्या प्रोसेस झालेल्या आहेत. एक झालेली आहे तुमची या ठिकाणी चाळणी परीक्षा, दुसरी झालेली आहे दुसरी झालेली आहे तुमची मराठी टायपिंग टेस्ट बघा या ठिकाणी, आणि तिसरी जी झालेली आहे ती झालेली आहे तुमची इंग्रजी टायपिंग टेस्ट. आता त्यानंतर बघा, आता टेस्ट झाल्यानंतर त्या मुलांचं जे सिलेक्शन आहे, हे सिलेक्शन म्हणजे ज्या मुलांनी टायपिंग टेस्ट पास केलेली आहे, मराठी टायपिंग टेस्ट ज्यांनी पास केली त्यांचंच नाव या ठिकाणी इंग्रजी टेस्टसाठी लागलेलं होतं आणि ज्यांनी इंग्रजी टायपिंग टेस्ट पास केली त्यांचं नाव मात्र पुढे काय झालेलं होतं, मुलाखतीसाठी पात्र झालेलं होतं. आणि त्यासाठी आता किती मुलं निवडलेली होती, 1:3. म्हणजे या ठिकाणी बघा, लेखी परीक्षेनंतर त्याचे 7 पट विद्यार्थी बोलवले होते आणि त्याच्यानंतर मात्र काय झालं, टायपिंग टेस्ट ज्यावेळेस तुमची झाली त्यावेळेला मुलाखतीस काय झालेलं होतं, 1:3 प्रमाण या ठिकाणी ठरलेलं होतं. मग आता तुमची काय राहिली तुमची मुलाखत. आता ही सुद्धा मुलाखत या ठिकाणी झालेली आहे. परंतु आता इथं तुम्हाला खरा प्रश्न आहे की जी तुमची निवड आहे, बघा जी तुमची निवड आहे, आता बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की आमची जी टायपिंग टेस्ट झालेली आहे त्यामुळे मागचे गुण अजिबात विचारात घेतले जाणार नाहीत. म्हणजे आता काही अवलंबून असेल ते कशावरती अवलंबून असेल, मुलाखतीच्या मार्कांवरती अवलंबून असेल. परंतु जर तुम्ही बघितलं तर हायकोर्टाने आत्ताच निकाल दिलेला आहे की तुम्हाला कोणत्या टेस्टमध्ये असेल किंवा तुमच्या परीक्षेमध्ये असतील तर ते गुण जाणून घेण्याचा तुम्हाला अधिकार आहे. त्यामुळे तुम्ही काय करू शकता, सध्या हे गुण सुद्धा जाणून घेऊ शकता. मग तुम्हाला या ठिकाणी हे जे 40 मार्क आहेत ते चाळणी परीक्षेचे होते, त्याच्यानंतर हे जे 20 मार्क आहेत ते मराठी टायपिंगचे होते, त्याच्यानंतर हे जे 20 आहेत ते इंग्रजी टायपिंगचे होते आणि हे 20 जे आहेत ते मुलाखतीचे होते. म्हणजे अशी एकूण तुमची काय झालेली आहे, 100 गुणांची परीक्षा झालेली आहे. आणि आता जी काही तुमची निवड होणार आहे ती निवड या टोटल मार्कांच्या मधून होणार आहे. ही गोष्ट विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायची आहे. म्हणजे असं होणार नाही की आता तुमचा पेपर झाला, मग मराठी टायपिंग टेस्ट झाली, इंग्रजी टायपिंग टेस्ट झाली आणि आता फक्त मुलाखतीची मार्क झाली म्हणजे तुमचं नाव यादीला लागेल, तर असं होणार नाही. म्हणून मी सांगितलं की जी काही तुमची यादी आहे त्यामध्ये काही मुलं जर वर खाली असतील, टॉपला आहे म्हणजे तो टॉपलाच आहे अशा पद्धतीने काही विषय नाही, किंवा जो तळात आहे तो तळातच राहील अशी काही अपेक्षा नाही. ह्या गोष्टी वर खाली होऊ शकतात. कारण आता ज्या काही मुलाखतीचे मार्क आहेत, आता तुम्हाला माहित आहे की तुमच्याजवळ ही लिस्ट आहे, तुम्हाला किती मार्क पडलेले आहेत. तुम्हाला आता फक्त जे मराठी टायपिंगसाठी मार्क जे काही पडलेले आहेत ते मार्क्स मात्र तुम्हाला सध्याला माहीत नाहीत, परंतु जे काही मेरिट लागणार आहे ते मेरिट या 4 मार्कांच्या वरती लागणार आहे. म्हणजे एक तर तुमची लेखी परीक्षा, त्यानंतर मराठी टायपिंग, त्यानंतर इंग्लिश टायपिंग आणि मग त्यानंतर काय होईल, जी काही तुमची मुलाखत आहे या मुलाखतीचे गुण धरून या 100 मार्कांच्या मधूनच, या 100 मार्कांच्या मधूनच काय होणार आहे, या ठिकाणी मेरिट लागणार आहे. आता त्यानंतर बघा, त्यानंतर जी दुसरी गोष्ट आहे की कोणाची निवड होण्याची शक्यता जास्त आहे. परंतु या ठिकाणी बघा, आता मुलाखतीच्या संदर्भामध्ये काही मुलांचे प्रश्न होते. बघा, मुलाखत या संदर्भात आपण थोडंसं बोलूया. मुलाखत, आता यामध्ये अशा पद्धतीचे विद्यार्थी होते की काही जणांचा इंटरव्ह्यू हा 100% चांगला गेलेला आहे. 100% कसा गेलेला आहे? चांगला गेलेला आहे. दुसरं आहे की काही विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी इंटरव्ह्यू गेलेला आहे, बऱ्यापैकी, आणि काही मुलांना इंटरव्ह्यू म्हणजे खूपच वाईट गेलेला आहे. त्यांचा इथं आपण विशेष घ्यायचा नाही. परंतु याच्यामध्ये काय होऊ शकतं बघा, तर बघा या ठिकाणी 100% चांगला गेलेला आहे आणि काही विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी गेलेला आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं मत आहे की मला इंटरव्ह्यू बऱ्यापैकी गेला म्हणजे मी मुलाखतीला चांगले मार्क्स मिळवू शकत नाही का? किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की माझा इंटरव्ह्यू 100% चांगला गेला म्हणजे मला जास्त मार्क्स पडतील का? तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जी तुमची मुलाखत होत असते बघा, जी मुलाखत होत असते या मुलाखतीमध्ये फक्त तुमची प्रश्न उत्तरे तपासली जात नाहीत. म्हणजे एखाद्या प्रश्नांची 100% जर तुम्ही उत्तरं चांगल्या पद्धतीने दिली तर तुमचा इंटरव्ह्यू चांगला झाला असं मानलं जात नाही. तर या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या होत्या. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेलं होतं की मुलाखतीला जाताना काय काय गोष्टी महत्त्वाच्या होत्या बघा. एक तर तुमचा ड्रेस कोड या ठिकाणी महत्त्वाचा होता, ड्रेस कोड महत्त्वाचा होता. दुसरी गोष्ट, तुमची जी काही बॉडी लँग्वेज आहे ती बॉडी लँग्वेज चांगली असणं महत्त्वाचं होतं. समजा तुम्हाला एखाद्या प्रश्नांची उत्तर, तुम्हाला 5 ते 6 प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या 6 प्रश्नांची उत्तर तुम्ही अचूक दिली, पण तुमचा ड्रेस कोड जर व्यवस्थित नसेल तर इथं तुमची मार्क्स कट होऊ शकतात. किंवा तुमचा ड्रेस कोड जर चांगला असेल परंतु तुमची बॉडी लँग्वेज व्यवस्थित नसेल, तुम्हाला त्यावेळी उत्तर देताना तुम्ही थरथरत असाल किंवा तुम्हाला घाम फुटलेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुमचे मार्क्स या ठिकाणी मायनस होऊ शकतात. त्यानंतर तुम्ही किती प्रामाणिक बोललेला आहे, म्हणजे त्यांनी जे तुम्हाला उत्तर विचारलेले आहे ते खरंच योग्य होती का, हे त्या मुलाखतकारांना चांगल्या पद्धतीने कळत असतं. तर मुलाखतीमध्ये या गोष्टी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन विचारात घेतले जातात. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की दिलेल्या ज्या काही प्रश्नांची उत्तरे आहेत ती प्रश्नांची उत्तरे मी व्यवस्थितरित्या दिलेली आहेत, तर असं नसतं. तुम्ही जर का प्रश्नांची उत्तरं चांगल्या पद्धतीने दिलेली आहेत परंतु तुम्ही तुमचा पेहराव व्यवस्थित नसेल, तुमचे केस व्यवस्थित नसतील किंवा तुमची बॉडी लँग्वेज व्यवस्थित नसेल तर त्याचा प्रभाव पडू शकतो. कारण मुलाखतीचे मार्क्स सुद्धा डिवाइड केलेले असतात. मग ते अशा पद्धतीने डिवाइड केलेले असतात की तुमचा ड्रेस कोड, तुमची बॉडी लँग्वेज, तुम्ही त्या ठिकाणी प्रश्नांची उत्तरं किती तत्परतेने देता, या सगळ्या गोष्टी या मुलाखतीमध्ये तपासल्या जातात. त्यामुळं असंही नाही की 100% मी फक्त प्रश्नांची उत्तरं, बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली म्हणजे माझा इंटरव्ह्यू चांगला झालेला आहे, मला जास्त मार्क्स पडू शकतात, परंतु असं अजिबात नाही, हे लक्षात ठेवा. आणि मग आता या ठिकाणी ही तुमची सांगितलं की मुलाखतीच्या संदर्भामध्ये जे विद्यार्थ्यांचे प्रश्न होते त्या संदर्भात आपण बोललेलो आहे. आता प्रश्न आहे की कोणाची निवड होण्याची शक्यता आहे किंवा चान्सेस जास्त आहेत. तर बघा, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की कोणाची निवड होण्याची चान्सेस जास्त आहेत. तर आपण बघितलं की 100 गुणांच्या पैकी आता या ठिकाणी मेरिट लागणार आहे. तुम्हाला 40 मार्कांची परीक्षा झालेली आहे, 20 मार्कांची मराठी टेस्ट झाली, 20 मार्कांची इंग्रजी टेस्ट झाली आणि 20 मार्कांची या ठिकाणी मुलाखत झालेली आहे. आता या 100 पैकी काय होणार आहे, आपलं मेरिट लागणार आहे. परंतु काही गोष्टी जिल्हा न्यायालयामध्ये जास्त प्रमाणात विचारात घेतल्या जातात आणि त्याच्यानुसार तुमची निवड होण्याची शक्यता जास्त असते. मग त्याच्यामध्ये काय काय गोष्टी असतील बघा. एक तर तुमचं वय, जर तुमचं वय कमी असेल, म्हणजे मी वय कमी असेल त्याला घेणारच नाही असं म्हणत नाही, परंतु जर वय कमी असेल तर त्या विद्यार्थ्याचे चान्सेस थोडेसे कमी असतात. परंतु ज्या विद्यार्थ्यांचे वय जास्त असते किंवा जे विद्यार्थी एज बारला आलेले असतात त्यांचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात. कारण न्यायालय विचार करत असतं की ज्या मुलांच्याकडे वेळ आहे किंवा ज्यांचं वय कमी आहे ते पुढे जाऊन एखादी परीक्षा देऊ शकतात, उत्तीर्ण होऊ शकतात, चांगल्या पद्धतीनं अभ्यास करू शकतात आणि त्यांच्याकडे अजून वेळ आहे की कोणती तरी पोस्ट ती मिळवू शकतात. परंतु जी मुलं एज बारला आलेली आहेत त्यांच्या हातून संधी जाण्याची चान्स असतात. त्यामुळं ते काय करत असतात, ज्या मुलांचं वय जास्त आहे बघा, ज्या मुलांचं वय जास्त आहे अशा मुलांचा काय करत असतात या ठिकाणी ते विचार करत असतात. त्यानंतर तुम्हाला जर एखाद्या जॉबचा एक्सपिरियन्स असेल, एखाद्या जॉबचा जर एक्सपिरियन्स असेल तर त्या विद्यार्थ्यांची शक्यता असते की सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण त्याच्याकडे कामाचा अनुभव असतो आणि अशा विद्यार्थ्यांचा विचार न्यायालय जास्त करतं, कारण न्यायालयाला काम करणारे विद्यार्थी जास्तीत जास्त हवे असतात. त्याच्यानंतर ज्यांची मी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की तुमची आर्थिक बाजू कशा पद्धतीनं आहे त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी डिपेंड असतात. जर आर्थिक बाजू कमकुवत आहे असं त्यांच्या निदर्शनास आलं तर तरी सुद्धा तुम्हाला ते काय करत असतात, विचारात घेत असतात. बघा या ठिकाणी तुमची आर्थिक बाजू कशा पद्धतीनं आहे. तर या गोष्टी असतात. तुमचं वय विचारात घेतलं जातं, तुमचा जॉब विचारात घेतला जातो, त्याच्यानंतर तुमच्या आर्थिक बाबी विचारात घेतल्या जाऊ शकतात आणि त्याच्यानंतर तुमचं जे शिक्षण आहे, हे शिक्षण सुद्धा तुमचे विचारात घेतले जाऊ शकतं. एक्स्ट्रा स्किल जर तुमच्याकडे असतील तर त्या एक्स्ट्रा स्किलचा वापर कशा पद्धतीनं न्यायालयामध्ये होऊ शकतो त्याचा विचार सुद्धा न्यायालय करतं. तर अशा पद्धतीनं ह्या गोष्टींचा विचार आता बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की मला पेपर सोपा गेला, त्याच्यानंतर माझा इंटरव्ह्यू पण चांगला गेला आणि मग माझं सिलेक्शन का झालं नाही, तर या गोष्टी तिथं काय करत असतात, मॅटर करत असतात. न्यायालय एखाद्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन करत असताना अशा पद्धतीचे विचार करत असतात. त्यामुळे सारासार विचार करून या ठिकाणी काय केलं जातं, त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन केलं जातं. आता शेवटचा प्रश्न जो आहे तो म्हणजे निकाल केव्हा लागेल. आता तुम्हाला माहिती आहे की विधानसभेच्या या ठिकाणी निवडणुका झालेल्या आहेत आणि विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. 2-3 दिवसांमध्ये आचारसंहिता संपेल आणि आचारसंहिता संपल्याच्या नंतर आता हा जो काही निकाल आहे हा निकाल आणि प्लस शिपाई पदाचे काही जिल्ह्यांचे निकाल या ठिकाणी राखीव आहेत. आता हे जे निकाल आहेत शिपाई पदाचे आणि लिपिक पदाचे, हे निकाल एकदमच लागण्याची शक्यता काय आहे, जास्त आहे. आणि जास्तीत जास्त हा निकाल आता तयार झाल्यानंतर तुमचे जे मार्क्स आहेत ते तुमच्या जिल्हा न्यायालयामधून या ठिकाणी हायकोर्टकडे जातं आणि हायकोर्टमधून हा काय होतो, निकाल प्रसिद्ध होतो. त्यामुळे अजून कमीत कमी 15 दिवस तरी आपल्याला या ठिकाणी वाट पाहावी लागेल. म्हणजे डिसेंबरच्या सेकंड वीकमध्ये या ठिकाणी तुमचा निकाल लागू शकतो. अशा पद्धतीनं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की निवड कशी होणार किंवा कोणाची निवड होण्याची शक्यता आणि निकाल केव्हा लागेल. जास्तीत जास्त डिसेंबर सेकंड वीक किंवा या ठिकाणी जे काही नवीन वर्ष आहे या नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होऊन तुम्हाला 9 वर्षाचं या ठिकाणी गिफ्ट मिळू शकतं. जर अजून काही तुमचे शंका असतील तर तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. जर चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.